कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Information कामाची. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ते बघू शकता की आपली पवनचक्की आता सुरू झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती म्हणजे जोराने ते पवनचक्की फिरत आहे आणि लाईट निर्माण करत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला सगळं पवनचक्कीबद्दल माहिती सांगणार आहे आणि ही पवनचक्की सुरू होण्यासाठी किती दिवस लागले सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, पवनचक्कीचा तुम्हाला आवाज येत असेल, आतमध्ये मशीन्स वगैरे चालू आहेत आणि इकडे साईडला DP आहे. तर मित्रांनो, ह्या DPमध्ये खूपच जास्त लाईट आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर प्रकारे व्ह्यू दिसत आहे आणि किती उंच अशी ही पवनचक्की आहे. आणि तिथं पण तुम्ही बघू शकता, ती पण आपली पवनचक्की आहे, पण ती अजून सुरू केली नाही, त्यामुळे ती सध्या एकाच जागेवर स्थिर आहे. ती पण आता 4-5 दिवसाच्या नंतर सुरू करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही पवनचक्की सुरू होण्यासाठी 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागलेला आहे आणि फायनली ह्या 2-3 दिवसात ही पवनचक्की सुरू केलेली आहे आणि खूपच जास्त फास्ट फिरत आहे. आणि ज्या साईडनी वारं फिरतं त्या साईडनी ही पवनचक्की फिरते. म्हणजे वरचं जे तुम्ही बघू शकता ते गोल गोल फिरतं, म्हणजे त्याची जी दिशा आहे ती बदलत जाते. ज्या साईडनी वारं वगैरे येतं त्या साईडनी त्याची दिशा फिरत राहते ॲटोमॅटिक आणि खूपच जास्त म्हणजे लाईट ही निर्माण करीत आहे. आणि बघू शकता तुम्ही इथे अशा प्रकारे इथे पायऱ्या वगैरे आहेत वरती जाण्यासाठी. आणि तुम्ही ते साईडला बघू शकता, हे सगळं आपलं शेत आहे इथं आणि शेताच्या मधोमध इथे आपण पवनचक्की इथं झालेले आहे. आणि पवनचक्कीचं डिस्टन्स जे आहे, ह्या दोन पवनचक्कीमधलं डिस्टन्स 1 किलोमीटरचं आहे. म्हणजे 1 किलोमीटरच्या नंतरच आपण म्हणजे पवनचक्की तिथे होऊ शकते, त्याच्या आतमध्ये पवनचक्की होऊ शकत नाही. बघू शकता मित्रांनो, पवनचक्कीची जी सावली आहे किती लांबपर्यंत जात आहे तुम्ही बघू शकता. मी झूम करून दाखवतो. आणि हा व्ह्यू जो आहे खूप दिसायला डेंजर दिसतो.
आणि जे इथं जो आवाज येतोय तो इथं जो पंखा फिरत आहे त्याचा इथे आवाज येत आहे आणि तो एनी टाईम म्हणजे 24 तास ह्याचा जो आत्ता तुम्ही आवाज ऐकत आहात तो 24 तास ह्याचा आवाज आपल्याला ऐकायला भेटतो. आणि पवनचक्की जी आहे ज्यावेळेस वारं कमी होतं त्यावेळेस त्याची स्पीड जी आहे ती कमी होती आणि कधी कधी जर वारं नसलं तर पवनचक्की एका जाग्यावर स्थिर उभा राहते. तुम्ही हे जे तार वगैरे पोल वगैरे लावलेले आहेत ह्याचं अटॅचमेंट एक दुसऱ्या पवनचक्कीसोबत केलेलं आहे, म्हणजे सगळ्या पवनचक्कीचं एकमेकांसोबत इथं अटॅचमेंट केलेलं आहे. इथे जे जेवढ्या टोटल पवनचक्क्या आहेत सगळ्याचं अटॅचमेंट जे आहे ते एकमेकांसोबत केलेलं आहे. आणि ह्या एरियामध्ये खूप साऱ्या पवनचक्क्या झालेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि ही पवनचक्की आपल्या शेतात झालेली आहे आणि ह्याचा आपल्याला खूपच जास्त फायदा होतो. तर मित्रांनो, ह्याचा मी एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला म्हणजे शेतकऱ्याला किती प्रॉफिट होतो आणि ह्याचे आपल्याला लॉसेस काय होतात आणि प्रॉफिट काय होतात सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला माहिती होईल की पवनचक्की शेतात जर झाली तर प्रॉफिट होईल का लॉस होईल. आणि मित्रांनो, हा जो दरवाजा आहे पवनचक्कीचा हा लॉक केलेला आहे, ह्याला आपण उघडू शकत नाहीत. जे कोणी साहेब लोक असतात ज्यावेळेस पवनचक्कीमध्ये काही प्रॉब्लेम येतो त्यावेळेस हे ओपन करतात आणि नंतर बघतात. आणि इथं पवनचक्कीसाठी आपण कॅमेरे पण बसवलेले आहेत, तिथं खांबल्यावरती बघू शकता तुम्ही, तिथे आपण कॅमेरे बसवलेले आहेत. तरी स्क्रीनवर बघा तुम्ही की ते आपण कॅमेरे कशा प्रकारे आपण दिसतात कॅमेरे. हे कॅमेरे बसवायचं कारण म्हणजे जे शेतकऱ्याकडं सिक्युरिटी म्हणून जॉब भेटलेले आहे आपल्याला आणि त्याचं वरून आपल्याला पेमेंट पण येतं मंथली, त्याच्यामुळे इथे आपण कॅमेरे बसवलेले आहेत. काही जर पवनचक्कीपाशी चोरी वगैरे झाली तर त्यासाठी ह्याला बसून आपले कमीत कमी 5 महिने झालेले आहेत कॅमेरा बसून. आणि आता पवनचक्की सुरू झालेली आहे म्हणून सध्या तर इथं चोरी व्हायची काही भीती नाही, कारण की इथं जे लाईट आहे खूपच जास्त व्होल्टेजची लाईट आहे इथं, त्याच्यामुळे आता चोरी व्हायची जास्त भीती नाही. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमधून कुठून व्हिडिओ बघतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या साईडला पवनचक्क्या आहेत का नाहीत तेही सांगा. आणि जर तुमच्या शेतामध्ये पवनचक्की होत असेल तर तुम्हाला नक्कीच मी सांगतो की तुम्ही पवनचक्की करून घ्या शेतामध्ये, ह्याचा खूपच जास्त प्रॉफिट आपल्याला होतो. आणि तुम्ही ते बघू शकता पवनचक्कीच्या जे साईडला शेत वगैरे आहेत तिथे आपण पीक वगैरे घेतलेलं आहे. आणि आपण असं नाही की काही जण म्हणतात की पवनचक्की शेतामध्ये झाल्यावर त्याच्या आजूबाजूला आपण पीक वगैरे घेऊ शकत नाहीत, पण हे तुम्ही बघू शकता आपण पीक वगैरे सगळं घेतलेलं आहे इथे. सध्या इथं सोयाबीन वगैरे आपण लावलेले आहे.
जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्कीच मी त्या डाऊटवरती व्हिडिओ घेऊन येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.